श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय बारावा नरहरीचा ग्रहत्याग काशी क्षेत्री संन्यासग्रहण हा भाग आज आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मातोश्रींनी नरहरींना संन्यास घेऊ नका असे सांगितले तेव्हा ते म्हणाले, आई, तुम्ही मला थांबायला सांगता, पण आयुष्याचा काय भरवसा, देह अनित्य आहे. म्हणून जोपर्यंत हा क्षणभंगूर देह साथ देत आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्मे करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे. ज्याने मृत्यूला जिंकले आहे त्यानेच तुमचा उपदेश मानावा. सूर्य उगवतो आणि मावळतो, त्याप्रमाणे आयुष्य क्षणोक्षणी जपून जात असते. मनुष्य हा अल्पायुष्य आहे, त्याचा देहही स्थिर नाही. जन्म, यौवन, प्रौढत्व व मृत्यू या त्याच्या सतत बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत. सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही, त्याचप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही. म्हणून आयुष्य किती मूल्यवान आहे हे ओळखून वेळीच सावध व्हावे आणि प्रत्येक दिवस पुण्यकर्मांनी सार्थकी लावावा. जे लोक जीवित्वाचे मोल जाणत नाहीत ते प्रपंचाला सर्वस्व मानतात, ते पशुच होत. पण ज्याला आत्मप्राप्ती अर्थात अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने अविलंब प्रयत्न व्हावे, वेळीच परमार्थ साधन करावे आणि स्वहित साधावे. मी तेच करणार आहे, म्हणून मला अडवू नका. नरहरीच्या मुखातील ती बोधवचने ऐकून त्यांचे मातापिता, उपस्थित लोक थक्क झाले. तेव्हा अंबा काकुळतीने म्हणाल्या, नरहरी, तुम्ही माझे कुलदैवत आहात आणि मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहे. म्हणून मला एक पुत्र होईपर्यंत थांबा आणि त्यानंतर जा. आता शब्द मोडून गेलात तर मी प्राणत्याग करीन. नरहरी म्हणाले, ठीक आहे, मी वर्षभर इथे राहतो. तुम्हाला दोन पुत्र होतील, मग मला आज्ञा द्या. सात वर्षाच्या नरहरीचे चतुर्वेदाचे अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडितही आश्चर्यमुग्ध होत असत. त्यांची कीर्ती व कर्तृत्व पाहून मातापित्यांना मोठे समाधान वाटत असे. यथावकाश अंबा गर्भवती राहिल्या. त्यांना जुळे पुत्र झाले. वर्ष पूर्ण होताच नरहरी त्यांना म्हणाले, आई, तुमच्या इच्छेनुसार मी वर्षभर इथे राहिलो. तुम्हाला आणखी दोन पुत्र व एक कन्या होतील. ही सर्व अपत्यमानी, सदाचारी व दीर्घायुषी होतील. आता मला निरोप द्या. माधव आणि अंबांना वाईट वाटले. ते म्हणाले, नरहरी, आम्ही पुत्र म्हणून तुमच्यावर रागावलो असू.
आमच्याकडून अन्य प्रमादही घडले असतील, पण त्याबद्दल आम्हाला क्षमा करा. तुम्ही अवतारी पुरुष असलात तरी आम्हाला तुमची चिंता वाटणारच, म्हणून आम्हाला दर्शन देत राहा. नरहरी म्हणाले, तुमची भावना मी जाणतो, म्हणून तुम्ही ज्या ज्यावेळी माझे स्मरण कराल त्या त्यावेळी तुम्हाला भेटण्यासाठी येईल. तुम्ही सुखात आनंदात जगाल. मी तुम्हाला तीस वर्षांनी पुन्हा येऊन भेटीन. आता मला निरोप द्या. मी बद्रिकावनास जाणार आहे. नरहरी ग्राम सोडून निघाले तेव्हा अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी आले. माधव आणि अंबा त्यांना निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेली. नरहरींनी त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तात्रेयाच्या रूपात दर्शन दिले तेव्हा दोघांनाही धन्य धन्य वाटले. नरहरी आधी काशीला गेले. तिथे विश्वनाथाचे दर्शन घेऊन काही काळ राहिले. तिथे कृष्ण सरस्वती नामक एक वयोवृद्ध तपोवृद्ध यती होते. नरहरी हे महात्मा आहेत हे त्यांच्या लक्षात आले. ते काशीतील यतींना आणि विद्वजनांना म्हणाले, नरहरी लहान असले तरी पराकोटीचे ज्ञानी व महातपस्वी आहेत. जगाने वंदन करावे अशा योग्यतेची आहेत. कलियुगात संन्यासधर्माचा लोप झाला आहे. त्यामुळे त्यांनी संन्यास सदीक्षा घेतली तर संन्यास परंपरा उजळून निघेल. ते गुरुपदाचे अधिकारी आहेत. लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहेत. ते लोकांना पावन करतील आणि पाखंड्याची तोंडे बंद करतील. हा विचार सर्वांना पटला. मग काशीतील शास्त्री, पंडित, तपस्वी, यती यांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले, सध्या संन्यास घेणे निषिद्ध मानतात. लोक संन्यासावर टीका करतात. हे कुठेतरी थांबले पाहिजे. म्हणून तुम्ही संन्यास सदीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा आणि संन्यासाश्रमास पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्या. त्यांची विनंती मान्य करून नरहरींनी कृष्ण सरस्वतीकडून विधिवत संन्यास सदीक्षा घेतली. नरहरी श्री नरसिंह सरस्वती झाले. ते ऐकून नामधारकांनी विचारले, नरहरी हे दत्ताचे अवतार आणि स्वतः जगद्गुरू असूनही त्यांनी गुरु का केले? कृष्ण सरस्वतीची गुरु परंपरा काय आहे? सिद्ध म्हणाले, श्रीकृष्ण जगचालक असूनही सांदीपनींना गुरु करून त्यांनी गुरुपदाचे व गुरुपरंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले. नरहरींनीही तेच केले. त्यांच्या परंपरेचे मूळ गुरु शंकर, त्यांचे शिष्य विष्णू, त्यांचे शिष्य ब्रह्मदेव, या क्रमाने वशिष्ठ शक्ती, पराशर, व्यास शुक्र, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिद्धगिरी, ईश्वरतीर्थ, श्री नरसिंह तीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, मलियानंद, देवतीर्थ सरस्वती या दे देवेंद्र सरस्वती व कृष्ण सरस्वती अशी गुरुशिष्य परंपरा आहे. संन्यास घेतल्यानंतर श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी काशीमध्ये ज्ञानदानाचे महत्त्वकार्य केले. अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. मग शिष्यासह तीर्थयात्रा करत ते प्रयागास गेले. तिथे माधव नामक ब्रह्मा ब्राह्मणांनी त्यांच्याकडून संन्यास सदीक्षा घेतली. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.